न करें. Keep away from the edge of.
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज वार आहे गुरुवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत 8:30. तर इथे माझी तयारी चालली होती नवी मुंबईला जाण्याची, कारण की नवी मुंबईला जाण्यासाठी ना खूप महत्त्वाचं काम आहे. आणि ते महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे ना अनुष्काची शिष्यवृत्ती आली होती आणि म्हणजे अनुष्काने ना NMMSची परीक्षा पास झाली होती ती आणि त्याच परीक्षेची शिष्यवृत्ती तिला भेटली होती आणि ते आणायलाच मी चालले नवी मुंबईला, कारण की अगोदर आम्ही नवी मुंबईला राहत होतो आणि तिथे शाळेतर्फे हे बँकेचं अकाउंट काढलं होतं अनुष्काचं आणि शाळेतर्फे होतं, त्यामुळं ते अकाउंट आम्ही इकडं काही ट्रान्सफर करून घेतलं नाही अजून. आणि आता ही फायनल लास्ट शिष्यवृत्ती होती, 12वीपर्यंत शिष्यवृत्ती भेटणार होती, त्यानंतर भेटणार नाही. त्यामुळं ना ते अकाउंट वगैरे आम्ही इकडं म्हणजे ट्रान्सफर करून घेतलं नाही अजून. आणि शिष्यवृत्तीचा लास्टचा हप्ता आहे, त्यामुळं आता मला ट्रेननेच जावं लागेल, कारण की साहेब ना पहाटे निघून गेले होते कामावरती आणि त्यानंतर मी तिकडे जाण्याची तयारी केली. आणि जर साहेबांसोबत गेले असते तर मग बाईकवरती गेलो असतो आम्ही दोघंजणं, पण पहाटे मी काही निघाले नाही, कारण वैभवची शाळा वगैरे होती, त्याची तयारी वगैरे करायची होती, त्यामुळं मी काही गेले नाही आणि आता मला ट्रेननेच जावं लागेल. तर कधीही प्रवास करत असेल ना तर मी सगळ्यात अगोदर ना पाण्याची एक बॉटल सोबत ठेवते कायमची, कारण की ना आपण कुठलाही प्रवास करू, कुठेही करू, साधं थोड्याशा अंतरावरचा जरी प्रवास असला ना तरी पण पाण्याची बॉटल सोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण पाण्याची गरज कधी लागेल काही सांगता येत नाही. आणि एवढं कडाक्याचं ऊन चालू आहे, एवढं भयानक ऊन चालू आहे की काही काही लोकं डिहायड्रेशनमुळं ना म्हणजे बेशुद्ध वगैरे होतात पाणी नसल्यामुळे, ऊन जास्ती लागल्यामुळे. त्यामुळे ना सतत मी पाण्याची बॉटल माझ्यासोबत ठेवते, कुठेही जाऊ दे.
आणि आता इथे मी आले आहे रिक्षामध्ये आणि इथून जाणार स्टेशनला आणि तिथून मग नंतर मग ट्रेनने जाणार. आणि ट्रेनचा प्रवास म्हणला ना की एखाद्या युद्धासारखं वाटतं, एखाद्या युद्धाला चालल्यासारखं, म्हणजे मनात कुठंतरी हे होतं. पण एक गोष्टीचा विचार केला पाहिजे की जे रोज जॉब करणाऱ्या ज्या लेडीज आहेत, ज्या मुली आहेत, त्या कशा जात असतील ट्रेननी, एवढा भयानक प्रवास कसा त्या करत असतील. तर आता इथे आली आहे मी स्टेशनला, वांगणी स्टेशनला. आणि इथे ना CST गाडीने जायचं होतं मला, तर 9:30ची गाडी होती आणि 5-10 मिनटं बाकी होते अजून. आणि फ्रेंड्स, एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती आणि ती गोष्ट आहे की फ्रेंड्स, हेच ते स्टेशन आहे आणि हाच तो प्लॅटफॉर्म आहे जिथे ना काही वर्षापूर्वी एक अंध मुलगा ना पटरीवरती पडला होता आणि ट्रेन एकदम जवळ आली होती त्याच्या. आणि त्याच टायमाला एक मयूर शेलके नामक एका धाडसी दादानी म्हणजे त्या मुलाचे ना प्राण वाचवले होते. स्वतःचे प्राण धोक्यात घालून त्यांनी त्या मुलाचे प्राण वाचवले होते. आणि माणुसकी जपणारे अशी काही धाडसी उदाहरणं ना खूप बोटावर मोजण्यासारखीच आपल्याला बघायला भेटतात. म्हणजे प्रत्येकजण फक्त आपल्या जीवाची पर्वा करत असतो, पण आपला जीव धोक्यात घालून दुसऱ्याचे जीव वाचवणं हे खूप मोठं काम आहे. आणि ते म्हणतात ना की आपलं चांगलं कर्म जे असतं ते फिरून फिरून आपल्याजवळ येत असतं. म्हणजे आपलं जे कर्म असतं ना ते आपल्या सावलीसारखं असतं, ते सतत आपल्यासोबत चालत असतं. त्यामुळं ना आपलं कर्म जे आहे ते कधीही चांगलं असावं याची आपण म्हणजे दक्षता घ्यावी. आपलं वाईट कर्म असेल ना तर आपल्याला पुढं त्याची वाईट फळं आपल्याला नक्की भेटतात. आणि मी काही अंधश्रद्धाळू वगैरे नाही, पण हे माझ्या मनाला कुठंतरी पटतं की आपण जर चांगले कर्म केले ना तर त्याचं चांगलं फळ नक्कीच आपल्याला भेटतं आणि जर वाईट कर्म केले ना तर त्याचं वाईट फळ आपल्याला नक्कीच भेटतं. आणि आपल्याकडे जे आहे त्याच्यावरती घमंड करणं हे तर खूपच चुकीचं आहे. म्हणजे समजा आपल्याकडे पैसा आहे, श्रीमंती आहे आणि आपण जर त्याच्यावरती घमंड करत असू ना तेव्हा हे खूप चुकीचा आणि एक वेडा प्रयोग आहे. कारण की ना श्रीमंती, पैसा हे आपल्या हातातून कधी निसटून जाईल हे सांगता येत नाही. राहते ते फक्त आपले चांगले कर्म. आपण एखाद्याची जर मदत केली असेल तर त्याचं फळ हे आपल्याला म्हणजे आपल्यासोबत कायमचं राहतं. बाकी पैसा, श्रीमंती हे आज आहे उद्या नाही, काही सांगता येत नाही. आणि आपल्या जीवनामध्ये ना आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे सुख आणि दुःख. सुख आणि दुःख हे प्रत्येकांच्या जीवनामध्ये चाललेलं असतं. फक्त फरक एवढाच असतो की कोणाच्या जीवनामध्ये जास्ती दुःख असतं, कोणाच्या जीवनामध्ये कमी दुःख असतं, एवढाच फक्त फरक असतो. पण प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीवरून दुःखी असतोच असतो.
त्यामुळं ना आपल्यावरती जर काही असा प्रॉब्लेम असेल, काही असं संकट असेल, तेव्हा ना न घाबरता, न भीता, न घाबरता, न दुःखी होता आपण फक्त शांत पद्धतीने आपली काय समस्या आहे आणि आपण त्याचा काय उपाय करू शकतो हा आपण विचार केला पाहिजे. बाकी जर आपण घाबरलो किंवा जास्ती दुःखी झालो तर त्याच्यावरती ना आपल्याला काही उपाय भेटत नाही, काही सोल्युशन भेटत नाही. त्यामुळं ना होता होईल तेवढं स्वतःला स्थिर ठेवा, शांत ठेवा आणि संकटात सुद्धा न डगमगता एकदम संयमी राहा. त्यामध्ये ना तुम्हाला नक्की काही ना काहीतरी उपाय भेटेल. आणि जर आपण कितीही विचार केला, काहीही केलं तरी आपल्याला जर कुठला मार्ग सुचत नसेल, जर त्या संकटावरती जर आपल्याला काही उपाय भेटत नसेल, तर आपण फक्त एवढंच करायचं की जे होतंय ना ते होऊ द्यायचं. फक्त आपण शांत राहायचं आणि संयम ठेवायचा. कारण वेळ ही वाहत्या पाण्यासारखी असते. ती आज इथे आहे, उद्या निघून जाईल. तसंच जर आपल्यावरती एखादी वाईट वेळ आली ना तर ती वेळसुद्धा कायमची राहत नाही. ती वाईट वेळसुद्धा एक ना एक दिवशी निघून जाईल. त्यामुळं ना फक्त आपण एवढीच वाट बघायची की ती वेळ कधी निघून जाईल. कारण आपल्याकडे जर काही उपायच नसेल तर आपण फक्त तेवढंच करू शकतो. बाकी आपण दुःखी झालो किंवा घाबरलो तर त्याचं काही आपल्या म्हणजे समस्येवरती काही त्याच्यावरती तोडगा भेटणार आहे का? तर नाही. आपण दुःखी झाल्याने किंवा घाबरल्यानं आपल्या समस्येवरती तोडगा भेटत नाही, तर उलटं अजून जास्ती काहीतरी आपल्यासोबत वाईट होऊ शकतं. त्यामुळं ना वाईट वेळेमध्ये न घाबरता, न डगमगता स्थिर राहा, शांत राहा आणि विचार करा की आपण याच्यावरती उपाय काय काढू शकतो. आणि फ्रेंड्स, आता इथे मी आली आहे ऐरोली स्टेशनला आणि ऐरोली स्टेशनला येऊन ना मी बाजूच्या बँकेतूनच पैसे काढले. त्यानंतर इथे माझा फेवरेट येवलेचा चहा आणि गुळाचं क्रीम रोल हे खाल्ला. त्यानंतर साहेबांनी मला तिकीट काढून दिलं, म्हणजे वांगणीला रिटर्न जाण्याचं. आणि आता म्हणजे साहेबांनी सांगितलं की इथं माझं बाजूलाच ना माहेर आहे, तर आता मम्मीच्या घरी जायचं होतं मला, पण नंतर विचार केला की आता ट्रेनचा प्रवास करायचा आहे, मला काय बाईकवरती जायचं नाही. त्यामुळं जर मम्मीच्या घरी जर गेली तर मग उशीर होणार आणि तोपर्यंत मग नंतर गर्दी पडणार जास्ती ट्रेनला. त्यामुळं मग आता सध्या तर मी काही घरी जाणार नाही माझ्या. नंतर नेक्स्ट टाईम जेव्हा येईन ना बँकेमध्ये तेव्हा मग जाईन माझ्या घरी. आणि आता इथे तिकीट वगैरे काढून साहेबांनी दिलं, त्यानंतर साहेब गेले निघून आणि मी आता चालली आहे स्टेशनला. तर आता इथून ना ऐरोलीतून ठाण्याला जाण्याची गाडी जी आहे त्या गाडीला एवढी काही गर्दी नसते, पण ठाण्यापासून कर्जतला जाणारी जी गाडी आहे ना त्याला मात्र भरपूर गर्दी असते आणि सकाळ संध्याकाळ गर्दी असते. पण आता दुपारच्या टायमाला फर्स्ट टाईम मी जात आहे, त्यामुळे ना वाटत होतं की निदान आता तरी गर्दी असू नये त्या गाडीला, कारण की ना तब्बल 55 मिनटाचा प्रवास जर उभं राहून करायचा असेल ना तर खूप अवघड जातं आणि एवढं काही उभं राहायची म्हणजे सवय नाही मला त्यामुळं. पण ना एक विचार केला ना एका गोष्टीचा, तेव्हा खूप आश्चर्य वाटतं की ज्या काही वर्किंग वुमन आहेत ना त्या कसं हँडल करत असतील एवढं सगळं. म्हणजे 9 तासाचा जॉब, 9-10 तासाचा जॉब वेगळाच, त्यानंतर एवढ्या लांबचा प्रवास उभं राहून करायचं हे वेगळंच, आणि त्यानंतर घराच्या जबाबदाऱ्या असतात, घरातली कामं असतात, मुलांच्या जबाबदाऱ्या असतात, मुलांची कामं असतात. म्हणजे हे सगळं ना एक स्त्री कसं मॅनेज करत असेल हे थोडंसं आश्चर्याचं वाटतं. म्हणजे या अगोदर ना मी सुद्धा जॉब करत होते, मी बाकीच्या सगळ्या जबाबदाऱ्या निभवत होते, पण ना एवढा लांबचा प्रवास करून ह्या सगळ्या जिम्मेदाऱ्या निभवणं ना हे खूप खरंच अवघड आहे आणि खूप नवल वाटतं मला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून. आणि फ्रेंड्स, इथे एक मनासारखी गोष्ट झाली की जी कर्जतला जाणारी गाडी आहे ना, ठाण्यावरून कर्जतला जाणारी, ती पूर्णपणे रिकामी होती आणि जागा वगैरे भेटली आरामात. त्यामुळं ना येताना जेवढी गर्दी होती <laughs> तेवढी म्हणजे जाताना काहीच गर्दी नव्हती आणि बसायला वगैरे जागा भेटली, त्यामुळं ना काही वाटलं नाही अवघड. पण एवढं मात्र झालं की लेडीज डब्यामध्ये जायचं होतं मला, पण जेंट्स डब्यामध्ये बसावं लागलं, कारण की ना गाडी सुटायची वेळ झाली होती आणि मी नुकतीच प्लॅटफॉर्मला पोहोचली होती, त्यामुळे मी पटकन जेंट्स डब्यामध्येच बसली. आणि इथे पण भरपूर लेडीज होत्या, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं आणि आता आरामात घरी पोहोचू शकते वेळेवरती. आणि ते म्हणतात ना की कोणतीही गोष्ट केल्याशिवाय होत नाही, तर तेच खरं आहे. आणि या अगोदर ना मी एवढी लहानाची मोठी झाली, पण मला कधी ना ट्रेनचा वगैरे प्रवास करायची वेळ आलीच नव्हती, कधीच नाही. म्हणजे तिथल्या तिथं साधं मी घनसोलीपर्यंतसुद्धा कधी मी ट्रेनने गेली नाही. पण आता ना मी ट्रेनचा प्रवास करायला शिकली आहे आणि कुठंतरी थोडासा कॉन्फिडन्स वाढला आहे ट्रेनचा प्रवास करायला. आणि ना ज्या लेडीज होत्या ना सकाळी एवढ्या गर्दीमध्ये प्रवास करणाऱ्या लेडीज, त्यांना बघून ना कुठंतरी मनामध्ये खूप चांगली फिलिंग येत होती की एवढा कठीण प्रवास करूनसुद्धा लेडीज कितीतरी हसून खेळून आणि आपला जो काही प्रवास आहे तो चांगला सुखमय करतात आणि आपलं जे काही तकलीफ आहे ती कमी करतात. म्हणजे स्वतःचा ना आत्मविश्वास वाढवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर पडणार, जेव्हा आपण स्वतःवरती विश्वास ठेवणार, तेव्हाच कुठलीही गोष्ट होत असते. तर इथे आता फायनली मी पोहोचले आहे वांगणी स्टेशनला रिटर्न.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.